गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळी सकाळी आम्ही Golden Templeच्या जवळ आहे तमिळनाडूमध्ये. तर आमची सगळी टीम आहे. बाकीची टीम आमची काही गोष्टी आणण्यासाठी गेलेली आणि मंदिर हे 10 वाजता उघडते, त्यासाठी आम्ही थोडं टाईम आहे म्हणून आम्ही काय प्रयोग केला बघा. हे समोर बघा, बालाजीमधून इथं आल्यानंतर हे कांदा चिरण्याचं, टोमॅटो, मिरची, मॅगीचं मेनू चाललेलं आहे.
मॅगी स्पेशल.
हे आमचे आचारी यांनी लगेच ते म्हणले फक्त 5 मिनटं पाणी उकळूस तर दम नाही की झाली मॅगी तयार. बाकीच्या गोष्टीला तरी वेळ लागतो. आता मोठ्या मोठ्याले 5 पॅकेट फोडलेत आणि माझं म्हणणं आहे वा वा वा, काय 2 मिनिट मॅगी. आता तर 2 मिनिट नूडल्स म्हणायचे एक प्रकारे. बघू आता मस्त कांदा मिरची सगळं टाकल्यानंतर कशी टेस्ट येते आता ते बघायचं आहे. ते मसाले फोडून झालेले आहेत. आता हे फोडून एकदा रेडी झालं, पाणी तापायला लावलं की त्याचा सूप पण एकदम आवडतो असं मी यांना सांगितलं. थोडंसं पाणी ठेवा.
सूप भारी, एक नंबर.
सर बाजूला इकडून बस. हे सगळं आमचं कॅरेटमध्ये सगळं बसलेलं आहे जवळजवळ. हे आम्ही जे बिर्याणी वगैरे बनवतो, एव्हरेस्ट मसाले, सगळे इथं मसाले येतं, लसूण पेस्ट, हे सगळे मसाले पुढे येतात.
लसूण पेस्ट, घे कांदा
हे बघा तुम्ही सगळे यात दिसेल.
आणि एवढं दोन
हे आमचं सगळं जवळजवळ सगळं सिस्टीम गाडीत आहे.
थोडं हागायला काय नाही.
याचं म्हणणं आहे की एवढ्या 5 पुड्या खातील का सगळे? तर मित्रे आणि मी स्वतः सांगितलं एक एक खाऊ शकतो आम्ही, बाकी राहिलेलं 3 तर तुम्ही नियोजन बघा, तुमचं भागलं पाहिजे, नाही तर उद्या परत म्हणायचे की राहणार तर नाही, ही गॅरंटी आहे भाऊ.
हा, फुल खाणारे होय,
शिल्लक नको पडायला.
हा
फुल मॅगी खाणारे 4 जण आहेत.
4 जण आहेत. हा,
हा,
ओके, चल.
आणि भाऊला फक्त त्याला वाज द्या एकदा आणि जाऊ दे पुढं.
भाऊ तो देवा दर्शन बी होईल.
हा दर्शन होईन तिथं. ते आम्ही सगळ्याच तुला तर काही
एक माझा अंदाज असा पांढरा तिला आवडत नसेल,
नाही आवडतोय त्यांना केळं द्या 2 आणि 2 2 आता तिकडे येऊन देणार तिथं म्हणा.
जुने माणूस आहे. त्यातून पाणी थोडं टाका. तोवर तर उपाशी राहा.
हा मग काय तिथं असतेच ना मंदिरात तिथं लापशी लापशी
हा, लाडू.
हा, देवा ठिकाणी सगळं.
लाडू. हा नाही भेटले तर आपल्या गाडीतले लाडू देऊ आम्ही. ते बालाजी पशी भेटलेले लाडू ते आमच्याकडं.
टक्कल बांधला
हा, ऊन लागतं इकडे.
ऊन लागतं.
3 जण एकच काम दिलं तर फक्त पंतरवड्या आणायच्या.
नाही, आम्ही चौक होतो, एक माग विसरला.
विसरलं का?
चार पत्रवाळे आणले, बॉक्स आणले चार.
बघा आता यांनी सगळं बॉक्स आणलाय.
नाही नाही, 50च घेतल्या होत्या, पण नंतर म्हणलं शिव्या नको आणि काय नको, डायरेक्ट 100.
मग
हो का, डायरेक्ट कमी पडाय नको, काय होतं याच्यामुळे लय अडचणी येतात.
पण बारकाले का नाही आणले पप्पा काही?
रात्री पार गांभीला खायची पाळी आली सर.
गमेला खाल्लं?
मग लय बेकार परिस्थिती.
मी कडे खाल्ला आहे मला.
कशात बी खाल्लं पण बोलू नको काही.
5 पंतरवाळा राहिलो होतो ना आम्ही, 10 गडी होतो.
हे टक हा
तिसरा दिवस, तिसरा दिवस आहे, मग कसं कवर पुरण?
10 गडी, त्याच्यातले एक पंतरवाळा अशीच मोडली.
भाऊ पलीकडून जा, भाऊ पलीकडून जा.
होय, तिसरा दिवस आहे, कवर पुरण एवढं मटेरियल.
ते पण आहे.
नाही, 15 वेळा कवर पुरणार ना आम्ही तर कांदा कापला तरी.
ऋषी ऋषी गोट्या म्हणतोय तुला किती लागतील मॅगी?
काय?
मॅगी किती खायची तू? मी दोन दोन मॅगी. आम्ही काय खायचं? कागद खायची का?
मग दुसरा फोडा.
हे द्यायला.
फोन कोणाचा आहे रे?
पांडुमामाचा.
डायरेक्ट असं तिकडं.
हे लय असतं.
सागर भाऊ, तुला किती मॅगी लागेल एखादी?
हा, एक.
एक पॅकेट. अरे, एक एक पॅकेट खाणार म्हणले हो, काय करायचं
सगळे ठेवले बरं टाकतो. तसं सर पाहिलं ना, ही सगळी मॅगी माझ्यासाठीच आहे.
अजून एखादं?
पण आता मी त्याला खायचं तर का?
खा होय, दान केली दान तुझ्यासाठीच्या.
झालं, सगळं परतून झालंय. पाणी वाता आता.
अरे माळकऱ्यांनी तर हे खाल्लं नाही पाहिजे असं माझं ह्या मताचा आहे मी.
नाही नाही, असं काय नाही, असं काय नाही तर.
ते म्हणते माझ्यासाठी, ते म्हणलं
मसाला थोडा, मसाला थोडा, सगळा पुढे काय
एक पॅकेट घ्यायचं का अजून? होय, एक एक पॅकेट घ्यायचं गोट्या?
नूडल्स आहेत ते.
ए, हा, मॅगी टाका अजून.
एक पॅकेट टाका अजून.
कडे बस करणार बस.
बस ना आता.
बर बर.
किती झालं? सहा पाच आहेत ना?
गुळण तुपन शेंगदाणे.
ए
पाणी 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 पाणी.
टाक टाक.
पाणी मसाला टाकायचा आई.
हा. मस्त उकळी आल्या.
उकळे आले वरून टाकता येतो ना.
ए, कोणाचं ओरडत
उकळी आल्या ना, तो जळू शकतो.
असं टाकलं तर काय अडचण नाही. ए फोन कोणाचा ओरडतोय?
ते मसाले थोडेसे टाकायचे चालू केले.
बघा.
बस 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 बस.
लय तिखट नको करू हं.
हा काय यांचं चाललंय जोरात?
अरे थोडा टाकला आहे.
तिखट नको करू फक्त.
मॅगी कडे कट करायची फक्त, डेकी नाही आपल्याकडे.
कांदा असून टाक. हे चाप करू. पाणी काढा ना उलट होता याच्यात.
तिखट जाळ होईल.
थांब, नाही वरून टाकून ऋषी.
हा. हे बघ हा.
अय ऋषी, पाणी टाकले टाकू.
बस बस
मिरची देऊ.
ती घरचे तर घरचे राहू दे फक्त.
बस, मिरची बरोबर. तुम्ही फक्त कांदा लसूण टाका.
अरे कांदा लसूणच दिसा ना.
हे काय हातात ग्लास राहिला आणायला.
कुठे?
खाली खाली पलीकडे पलीकडे तिकडे हे काय कांदा लसूण इथं.
बॉटल.
आलं पुढे सगळं सांडलं त्यात.
कांदा होता का? बॉटल काढले पाणी.
उरका पटकन. ए पाणी काढलं.
संदीप पुढे गेलाय.
बस बस बस, लय नको करू आता.
संदीपचं काय झालं? कुठे गेली ती?
आता बस.
हरवलं हरवलं का? हे टाका पाणी, चला पाणी टाक ना.
आपलं पाणी एवढं येणार आहे.
हा, पाणी फुल भरून टाकणार आहे आपण ते.
काय झालं?
कुठे गेलं ती? हरवलं म्हणे.
होता होता मामा बाजू नका.
मामा, फुल कढाई करा.
होता लागणार फुल.
अरे फुल लागणार पण मी टाकलं ना तिकडेच बाहेर यावा.
बसणार नाही. बस झालं आता, बस झालं.
होय. फुल टाका फुल टाका.
टाका.
एकदा पाणी तापून घ्यायचंय आता. लेडीज
काय आहे, तुला जायची घरी का फोन आला जायची?
सायकल घेऊन.
हा खरा व्यायाम आहे सकाळ सकाळचा.
हेच खरं, हेच खरं नेचर, हेच खरं एक्सरसाइज.
हा.
हे मधून सोडून जाईन.
हा, बोल बोल, शिवी नको देऊ.
त्याने गाडी घेऊन वाढ दे डायरेक्ट ऑन the spot.
अयो संदीप, तू सोडून चाललाय, तू सगळं भाडं द्यायचं.
मी काय जाईन चायला, मी जात असतो.
नाही तर आधार कार्ड मधून नाव निशान मिटल सांगते त्याला.
अरे पण एक सीट कमीच पाहिजे होतं, लय अडचण होती.
नाही नाही नाही, तसं कसं काय
तुला अडचण व्हायला लागली, कोणाला अडचण झाली?
अडचण कोणाला झाली? तुला झाली अडचण?
जमा.
मला झाली ना.
मग तू वर बस आता, वर बस डायरेक्ट तू.
अडचण ना झाली त्याचा आता तिकडला प्रॉब्लेम वाढला ना, दुसरं काय.
नाही नाही, काय नाही, थोड्यासाठी काय नाही होत. पण ताप स्पीड वाढव ना.
नाही आता ते बर का,
पण एवढं एवढं खरं आहे हा?
हा
पण मी कोणती मोहीम अर्धवट सोडणार नाही.
मला काय म्हणायची ऐकून घ्या, ज्याला शेवटचं वर्ष आहे त्याला ते कळत आहे का?
असं का? नाही तेच म्हणलं, नुसतं पाहुणं येऊन गेलेत, नुसतं पाहुणं
हा
आता
तरी कडे म्हणतोय घरी जायची.
<laughs>
येऊन गेले ना त्यांनी, अजून हा नाही काय सांगितलेलं नाही.
आता जरी नाही, आता जरी लग्न नाही झालं तरी उन्हाळ्यापर्यंत लग्न होईल.
हा हा, जाऊ दे जाऊ दे. हा,
सर, ट्रिपचं वैशिष्ट्य आहे, इकडे आलं की लग्न जमत आहे, तुम्हाला जमून जाईल, टेन्शन नाही.
हा
पाणी
सोमा त्याच्यामुळे आता आला नाही.
अय अर्धा सोडात ना, मागच्या वेळी ट्रिपला असंच झालेलं आहे. आम्ही घरी जाऊ गेलं की लगेच लग्न झाले
मधून जाऊ काय?
लगेच 8 दिवसातच लग्न.
लगेच. मग तुझं होय.
काय म्हणला तू?
सर हे म्हणतात की ट्रिपला आल्यावर लग्न जमत होतं. मी 7 वेळा आलं, एकदा एकच झालंय माझ.
साथ भेटायला पाहिजे का?
ते बी घरच्यांनी करून दिलं.
अरे तसं असतं तर ऋषी ना, ऋषी दिसाडा आला असता ट्रिपला.
नवी बायको.
संदीप सर ते मोबाईल चालू चालू हे झालं.
अरे, इकडेच राहिला.
मामा, मामा, मामा.
आता
मामा बाचे खाडच नाही.
उकळी फुटली बघा आता.
भाषेचं नसतं एवढं काय. मामाला असं लय कोणाला चहा, कोणाला कॉफी द्यायचं लय छंद आहे समाजसेवा करायचा.
म्हणून रात्री गेला.
परत ते काल दाखवत होते मामा, यंग केला तुम्ही टी शर्ट वगैरे बघा काय घेतलं.
एक नंबर.
हा.
मामा वय आता सध्या त्याला 38 वय म्हणे का कोण आहे?
नाही नाही.
नाही नाही.
लग्न नाही झालं.
एकच आणलं.
मग.
एकच नसतं आणायचं, गडी लय असते.
उकळी फुटली याला.
सरकारी खर्चात टाकला असतं.
टाका ना.
तुम्हाला आवडते मॅगी?
मॅगी लय
एवढ्या घरची त्याच्यात ते बाकीचे मसाले असल्यामुळे ते सगळं मॅगी आता किती एकदम आपल्या घरच्या शेवाया सुद्धा अशा बनत नाहीत.
दिसतानाच वरून. तर याच्यात केमिकल असतं म्हणून हे असं फुटतं इथं असं. कशाची बनत असेल मॅगी? गहू होय, गव्हाची ना.
त्या मॅगीवर आहे ना पाठीमागं बघा ना, मेनू दिला ना त्यांनी.
हा, काय असेल ते असेल का.
सुट्टी नाही द्यायची फक्त.
एवढी मॅगी मी लोणावळ्याच्या जवळ होतो तर लोणावळ्या जवळ ती 40-50 रुपये.
एवढीशी, हा एवढीशी मॅगी. 40-50 रुपयाला असते.
नितीन सर, फोटो डॉक्युमेंट मध्ये घ्यायला पाहिजे राव.
ते झाले.
पाणी कमी पडणार त्याला, पाणी टाका राव. नाही, पाणी खरंच कमी पडणार. पाणी टाक नाही एक्स्ट्रा टाकायचं उंच बघायला हे लागलं की आपलं कमी करायचं.
गरम पाणी करून ठेवलंय, गार नाही बस.
एवढं स्पीडने पाणी सगळं उकळायला चान्स आहे आमच्या, स्पीड वाढवायची.
म्हणायचं काय?
कसं आहे आचार्य?
एक नंबर आचार्य आहे. आता ट्रिप, आतापर्यंत त्या ट्रिप मध्ये सगळे एकदम best, best of best.
Best चालू आहे.
सुपर से भी ऊपर होय.
त्यांच्या घराचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांनी आतापर्यंत वस्तीवरचे जेवढे लग्न, कोणाचा कार्यक्रम, जागरण, हे सगळं बऱ्यापैकी त्यांनी फ्री ऑफ कॉस्ट चालू आहे सगळे.
कोणी सोडलंच नाही.
आचारी.
जागरण म्हणलो आम्ही, ते जागरण.
संदीप, संदीप, तुला लागणार साहेब देऊ नको.
नाही, बावडाला देऊ.
बावडाला का? अरे मग तुला हळद बी नाही लागायचं गालाला.
मग ऋषीला.
मला येत.
ऋषीला म्हणल्यावर कलर.
ऋषी दिला, ऋषी
तुझ्या लग्नात डीजे पुढे आहेत का नाचायचं नादच नाही करायला.
आमची मॅगी अशी उकळून रेडी झालेली आहे जवळजवळ. त्याचा सूप प्यायला एवढं भारी वाटतंय.
आता आटणार तेवढी पण अजून.
हा.
अजून ते बघ, कमी होणार आहे पाणी.
पीठ हा माझ्यासाठी मॅगी देत आहेत.
पळी घ्या ना, पळी घ्या ना सर, पळी घ्या. बघले
तो त्या ऋषी बघूया घे बोलताना घे पोळी.
दोन घे त्याला.
सूप घ्यायचा आहे बरं का मला. धुतलेलं आहे सगळं, धुतलेलं आहे. हा, सूप दे ऋषी मला.
इकडे त्याकडे कोण?
सूप आहे, सूप दे.
हे बंद करा आता आटण बहुतेक.
काय करतोय नेमकं?
पोळत आहे ती गोट्या, वाप येते त्याची.
सूप दे मला जास्त.
बस का सर? बघा.
तुमचं आटन ना म्हणजे लवकर.
काय माझा इकडे पोळाला हातावर.
हं, बस. ही माझ्यासाठी मॅगी आलेली. ते लाईनला बसविलेत सगळे.
रेडी झाले मॅगी आता.
रेडी झालेली मॅगी माझ्यासाठी मी
काय काय देऊ तुम्हाला?
मॅगी नको.
घेतलेली. आता सागर भाऊ म्हणतो मी खात नाही कधी.
मग काय द्यायनात नाही अजून.
आमचं हे चायनीज खाणं आहे जरा. आता पहिल्यांदा खातोय तू?
आता पहिले अजूनच खाल्ली कधी मॅगी.
आधी थोडंच घे मग, एक दोन हो का, यांनी इथं म्हणते मला किती बी खपवू शकतो ते मॅगी पॅकेट आणायचे
हा.
अरे सागर पप्पू, पटकन चला ना, तुम्हाला राहणार आहे काय सांगतोय.
पहिले.
तुमच्या पुढचं ताटलं घेता.
आपण टमाटर, कांदा वगैरे टाकू शकतो, पण याच्यामध्ये आपण सुकट पण टाकून खाऊ शकतो. एक नंबर लागते.
हा, सुकट फक्त आता आम्ही देवाला आलेलो आहे, त्याच्यामुळे थोडस आम्ही टाळलंय ते.
हा, पण घरी गेल्यावर याची टेस्ट घ्या तुम्ही.
हे बघा,
संदीप सर.
संदीपला द्या जरा, जरा तब्येत वाढन त्याची थोडी. त्याला असं उपाशी नका ठेवीत जाऊ जास्त.
सर घालाय सर.
हे पांडुमाला दिलेली आता. अजून खाल्लेलं नाही ना?
नाही नाही.
आता हे खातेत पाहिले ते बघा. आता हे करा चालू, टेस्ट घ्या.
आला बरेच खाणारे
खाल्ली का?
अरे सागर, तिकडे पप्पू, चल.
नाहीत, बरेच खाणारे नाहीत यात.
खाल्ली?
पप्पू,
होय, खाल्ली का नाही एखादा घास?
नाही नाही, लय गरम आहे, तिखट
सांग चल की.
गरम गरम.
येत नाही.
बघ ऋषी भाऊ, ऋषी भाऊ सोडतोय.
लय वाढावं लागतं तुम्हाला, चला इकडे या.
हे काय?
काय द्यायचं?
<laughs> कशी गेली बघितली का?
नाही नाही, नको नको, तुम्ही सगळे खा तेवढी.
मॅगी खायला सगळ्यात मोठी मज्जा ही.
तिथली बी नाही येणार आपल्याकडे.
सगळ्यांना मॅगी चालली आणि कोणी आवडणार नाही म्हणले होते, त्यांनी पार कढई संपवली.
भारी लागली, भारी लागली.
कढई संपवली, कढई काहीच नाही ठेवलं हे.
अरे नूडल्सच्या वर लागत आहे ती, त्याला काय नूडल्स पेक्षा भारी लागते.
हा, मग नूडल काय घेता? इतका घरचा मसाला पांडवा बघा ओढ ओढ खातय.
आणि आवडत नाही म्हणले.
आवडत नाही म्हणलं, मला पित्त होतं म्हणे. आणि काय आता कसं खाल्लंय? तुला आवडलं ना?
भारी भारी,
बावने आधी स्टंट आणला होता.
तुला आवडलं?
होय,
हा
चांगलं लागतंय.
बावने आधी स्टंट आणला होता.
हा
सगळ्यात आधी घेतली.
त्याला दिलं बरं का जास्त.
हा
त्याला वाटलं काही चांगलं नाही, त्याने टाकलं परत.
हा.
बर
कडे जवळ संपायला परत घेतोय ओढून कडे.
बर, मला काय म्हणायचं, आता हे बाहेरचं मटेरियल आपण त्यात टाकलं होतं, कसं वाटतंय आता?
बाहेरच्यामुळे चांगलं लागतं.
बाहेरचं म्हणजे कोणाचं?
म्हणजे दुकानचं दुकानचं.
आपल्या घरचे मसाले बाबा. तुला मिरची कोथिंबीर काय दिसते का नाही यात?
बाहेरचं मटेरियल म्हणजे कांदा लसूण असं म्हणा की मिरची कोथिंबीर असं.
हा.